सोसायटीसाठी वगैरे तुम्हाला जर कंदील घ्यायचे असतील तर ह्यांचं शॉप बेस्ट ऑप्शन आहे. 5 फुटाचा कंदील आहे, तुम्ही याच्यावरती काय प्रिंट आणि नाव वगैरे करून घ्यायचं असेल हे सगळं तुम्हाला करून मिळेल इथे. खूप छान आहे, वेल्वेटचा कपडा याच्यावरती. तर हा एक स्टॉल आहे जिथे काईट पेपर आणि बटर पेपर आणि काठ्या या तीन गोष्टींपासून हे सगळे कंदील बनवलेले आहेत. आणि इथे वुडनचे सुद्धा आहेत कंदील. नमस्कार मैत्रिणींनो, मी साक्षी स्वागत करते तुमचं मज्जा पिंकच्या मज्जा मार्केटमध्ये. आपण आलो आहोत कंदील गल्लीमध्ये, जे आहे माटुंगामध्ये, एक्झॅक्ट शोभा हॉटेलच्या समोर ही गल्ली आहे. तर आता आपण ही पूर्ण गल्ली एक्सप्लोअर करणार आहोत. इथे किती विविध प्रकारचे आपल्याला कंदील बघायला मिळतील, प्राइस रेंज काय आहे आणि या वर्षी काय युनिक आलंय, चला बघूया. तर हे कंदील गल्लीचं पहिलं शॉप आहे आणि इथे आपल्याला वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये कंदील बघायला मिळतील. ताई, छोट्या कंदीलची काय रेंज आहे? 40 रुपीज. हे जे कंदील आहेत विविध रंगाचे, तर हे तुम्हाला 40 रुपयाला मिळतील. आणि हे जे हँडमेड कंदील आहे तुम्ही बघू शकता, बिग साईज कंदील आहे, हे 1200 रुपयांची याची रेंज आहे. आणि ह्याच्या साईज वरती डिपेंड आहे, जशी साईज असेल त्यानुसार तुमची प्राइस रेंज पण बदलते. इथे बघा, हे 650 700 अशा रेंज मधले हे कंदील आहेत. आणि वरती पण बघा, डिझायनर आहेत, हँडमेड आहेत आणि सगळे कापडाचे बनलेले कंदील आहेत.
हा सिंगल मटका असेल, ट्रिपल मटका पण.
सिंगल मटका आणि हा ट्रिपल मटका. ट्रिपल मटक्याची काय रेंज आहे? 150, 350. हा 350ला आहे. त्याच्यावरती गोल्डन याचं पण काम केलेलं आहे. आणि हा कितीला आहे? 150ला आहे. आणि हे जे मोठे कंदील आहेत ते आपण घराच्या बाहेर, तुमच्या बंगलोच्या बाहेर तुम्हाला जर लावायचं असतील तर बेस्ट ऑप्शन आहे. आणि कपड्याचे आहेत, सो हे इको फ्रेंडली सुद्धा आहे, त्याच्यामध्ये पेपर सुद्धा यूज केलाय, प्लास्टिकचा यूज नाहीये, इम्पॉर्टंट. आणि यांच्याकडे छोटे कंदील पण आहेत. तर याची काय रेंज आहे?
40ला एक आहे.
40ला एक आहे. शंख आहेत, नाईस. हे बघा, इथे लटकवलेत त्यांनी. हे या वर्षीचा युनिक पीस आहे, शंखाच्या ह्याच्यामध्ये त्यांनी बनवलेत. आणि याच्यामध्ये विविध कलर सुद्धा आहेत तुम्हाला, ऑरेंज आहे, ब्ल्यू आहे, ब्राऊन आहे, पिंक आहे आणि मल्टी कलर्समध्ये सुद्धा आहेत. हे पण एक युनिक पीस आहे. या वर्कला काय बोलतात? जूट.
ह्याची काय रेंज आहे? 250. एक मीडियम साईजचे कंदील आहेत जे तुम्ही घरामध्ये आणि विंडोमध्ये लावू शकता. सो खूप छान कलेक्शन आहे. Thank you ताई. आपण पुढे अजून एक्सप्लोअर करणार आहोत, तर चला सोबत. तर हे एक शॉप आहे, हे एक स्टॉल आहे जिथे खूप मोठे कंदील आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे सोसायटीसाठी वगैरे तुम्हाला जर कंदील घ्यायचे असतील तर ह्यांचं शॉप बेस्ट ऑप्शन आहे. इकडे आपल्याला 350 पासून 2500 पर्यंतच्या रेंजमधले सगळे कंदील बघायला मिळतील. पेपर पासून बनलेले कंदील आहेत आणि इको फ्रेंडली आहेत. खूप छान काम आहे. पेस्टल कलर्समध्ये जे आता सध्या ट्रेंडिंग कलर आहे, सो पेस्टल कलरमध्ये यांच्याकडे खूप छान छान कंदील आहेत. छोटे सुद्धा ऑप्शन आहेत आणि मोठे सुद्धा ऑप्शन आहेत आणि डिझाईन्स पण खूप छान आहेत. तर आता एका आपण शॉपवर आलो आहोत जिकडे एक काकी छान बिझनेस करतायत, जिथे आपल्याला दिवे सुद्धा बघायला मिळतील आणि विविध टाईपचे दिवे आहेत, खूप सुंदर आहेत. रांगोळीसाठी जे छापे जे असतात ते सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. रांगोळ्यांमध्ये दिवे असं सुद्धा ऑप्शन आहेत. इलेक्ट्रिकल दिवे आहेत. आणि हे जे तुम्ही समोर छोटे छोटे सगळे कंदील बघताय हे सगळे 100 रुपयाला आहेत. म्हणजे तुम्ही त्यातला कोणताही घेऊ शकता. काहींच्या ह्याच्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती आहे, काहींवरती टिकले आहेत, काहींवरती मोर आहेत. तर या वेगवेगळ्या कंदीलची रेंज फक्त 100 रुपये आहे. तर इथे तुम्ही या, खूप सारी शॉपिंग करा, खूप अफोर्डेबल रेंजमध्ये आहे सगळं. तर लवकर या आणि आता आपण पुढे बघूया. तर इथे एक स्टॉल आहे जिथे जयपुरी आणि थोडं साड्यांच्या पॅटर्न मधले कंदील तुम्हाला बघायला मिळतील. आता काय रेंज पासून स्टार्टिंग आहे इथे?
ते आपल्याकडे 300 पासून स्टार्ट.
300 पासून स्टार्टिंग आहे. ओके, 300 वाले कोणते आहेत?
300 होते बघायला.
ओके, हे प्लास्टिक मध्ये आहेत.
प्लास्टिक.
आणि जे जयपुरीवाले आहेत त्यांचे रेंज काय आहे?
जयपुरीमध्ये तुम्हाला मोठा येईल 850 घ्या.
850च आहे. खूप छान आहे. वेल्वेटचा कपडा आहे याच्यावरती आणि गोल्डन वर्क केलेलं आहे. आणि कमी रेंज मध्ये
ह्याच्यात हा येते गली आहे.
कितीचा आहे हा?
हा 600.
600चा आहे हा. सेम मस्त असं बुट्टीसारखं वर्क केलेलं आहे टिकल्यांचं आणि खूप छान दिसतंय.
400.
त्याहून लहान साईज हे साडीचं वर्क केल्यासारखं दिसतंय आणि हे 400चे फक्त. हे यावर्षीचं युनिक काहीतरी दिसतंय, खूप छान आहे. तसं तुम्हाला इथे प्लास्टिकचे आणि जयपुरी पॅटर्न मधले दोन्ही कंदील मिळतील, तर नक्की व्हिजिट करा इथे. आणि तुम्ही बघू शकता की लाईट अप केल्यावरती ते किती सुंदर दिसत आहेत लाईट लावल्यानंतर. तुम्हाला कंदील घ्यायचे असतील तर संध्याकाळच्या वेळेतच या. दादा, मार्केट किती ते किती वेळ चालू असतं?
12-1 वाजेपर्यंत चालूच असतं.
रात्रीचे? रात्री 12-1 वाजेपर्यंत मार्केट सुरू असतं, तर रात्रीच्या वेळेसच या, जेणेकरून लाईट्समध्ये ते कंदील किती सुंदर दिसतात हे तुम्हाला नक्की कळेल.
तर इथे एक मोठा कंदील म्हणजे सार्वजनिक कंदील आपण बघू शकतो. ह्याची किंमत आहे 6000 रुपये. काका हा कंदील विकतायत. काकांना बघा एकदा. या स्टॉलवर तुम्हाला यायचं जर तुम्हाला सार्वजनिक कंदील घ्यायचं आहे तर. खूप छान आणि खूप मोठा आहे. जवळजवळ 5 फुटाचा असेल ना हा? 5 फुटाचा कंदील आहे. तुम्ही याच्यावरती काय प्रिंट आणि नाव वगैरे करून घ्यायचं असेल, हे सगळं तुम्हाला करून मिळेल इथे. खूप छान आहे आणि अजून पण कलेक्शन आहे काकांकडे. डिजिटल प्रिंट आहे हे.
मला मी
हे डिजिटल प्रिंट आहे. म्हणजे जसं आता ऑर्गेन्झा साडीचा वगैरे प्रिंट आहेत, मला ऑलमोस्ट हेच दिसतंय की जसे साड्यांच्या प्रिंट होत्या, साड्यांच्या जशा प्रिंट आहेत तशाच यावेळेस कंदीलच्या सुद्धा प्रिंट आलेल्या आहेत. खूप सुंदर आहे. स्वामींचे आहेत आणि हे सगळे जयपुरी पॅटर्न मधलेच आहेत, बरोबर?
हो, बरोबर.
प्राइस रेंज काय चालू होतं तुमच्याकडे?
हा मोराचा आहे, हा हत्तीचा आहे.
हा. मोराचा कितीचा आहे?
तो 600चा आहे.
600चा. आणि हे छोटेवाले?
आणि थोडे 400, 500 असं.
ओके, म्हणजे एकंदरीत 650, 600, 400 या रेंजमध्ये तुम्हाला कंदील मिळतील, जे अफोर्डेबल आहे. तर इथे एक शॉप आहे जिथे तुम्ही बघू शकता की LED लाईटचे स्ट्रीप लावलेले कंदील आहेत. म्हणजे तुम्ही आतमध्ये सुद्धा बल्ब टाकू शकता आणि बाहेरून सुद्धा LED light त्याच्यावरती लावलेले आणि खूप सुंदर दिसत आहेत. आणि इथे वुडनचे सुद्धा आहेत कंदील. LED लाईटचे जे कंदील आहे त्याची रेंज आहे 1200 रुपये आणि छोटावाला 1000 रुपये. आणि हे जे वुडनचे कंदील आहे ह्याची रेंज फक्त 500 रुपये आहे. म्हणजे 500 रुपयामध्ये तुम्हाला लाकडी कंदील, हे तुम्ही ओपन सुद्धा करू शकता, म्हणजे रियुजेबल आहे ते. आणि याच्यामध्ये जर लाईट टाकली तर हे कसं दिसेल, तर इथे या, हे असं दिसेल. आणि हे सुद्धा 500चेच आहेत कंदील. ह्याच्यावरती डिजिटल प्रिंट आहे, फॅब्रिकचे, फायबरचे आहे ते. सो ह्याच्याकडे वुडनचं कलेक्शन आहे आणि जे जूटचे आपण म्हणतो थोडेसे विणकाम केलेले, ते सुद्धा खूप सुंदर वाटतात. तर हा एक स्टॉल आहे जिथे काईट पेपर आणि बटर पेपर आणि काठ्या या तीन गोष्टींपासून हे सगळे कंदील बनवलेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप सारी कलरची व्हरायटी याच्यामध्ये. सगळ्यांची साईज आणि प्राइस सेम आहे. फक्त 600 रुपयांमध्ये सगळे कंदील तुम्हाला मिळणार आहेत. ह्याच्यावरती वेगवेगळे डिझाईन सुद्धा आहेत. हे असे वर्क केलेले आहेत पेपरचं. फक्त पेपर आणि काठ्यांमधून खूप चांगली व्हरायटी या लोकांनी क्रिएट केलेली आहे. मल्टी कलरमध्ये सुद्धा आहेत.
इथे वेल्वेटचे कंदील सुद्धा आहेत, ज्यांची रेंज फक्त 600 रुपये आहे. तुम्ही बघू शकता आणि साईजने पण खूप मोठे आहेत. गोल्डन कलरचं त्यांच्यावरती वर्क आहे आणि कलर सुद्धा एवढं छान ब्राईट कलर आहेत. राणी पिंक आहे, रॉयल ब्लू आहे, येलो, ग्रीन असे सगळे जे फेस्टिव्ह कलर्स आहेत, सगळे ब्राईट कलर आहेत, त्याच्यामध्ये यांच्याकडे कलेक्शन आहे. प्लस यांच्याकडे नावांचे म्हणजे प्रिंटचे सुद्धा कंदील आहेत. जसं तुम्ही बघू शकता इथे आम्ही मराठी. दादा, याची काय रेंज आहे?
650 आहे.
650. हे बघा, खूप सुंदर दिसतंय आणि ह्याच्यामध्येच वेगवेगळे प्रिंट आहेत. जसं शुभ दीपावली आहे, शुभ धनतेरस आहे आणि वाव, खूप सुंदर दिसत. मल्टी कलरमध्ये आहे आणि फेस्टिव्ह सीझन एकदम परफेक्ट दिवाळीसाठी. खूप छान आहे. फक्त 650, 650 मध्ये. नाईस. इथे खणाच्या कपड्यांचे सुद्धा कंदील तुम्ही बघू शकता. दादा, याची रेंज काय?
2000.
2000 रुपयाचे आहे ते. फॅब्रिक पण खूप छान आहे. खणाची प्रिंट आहे एकदम सुंदर. याच्यावरती असे फ्लावर्स बनवलेत त्या लोकांनी, खूप छान आहेत आणि विविध प्रिंटमध्ये पण आहेत. हे बघा, वेगवेगळ्या प्रिंट आहेत,
चाबू नीचे ला.
मल्टी कलरमध्ये आहेत. मोराचे प्रिंट सुद्धा आहेत. शिमरी हवं असेल तर हा एक बेस्ट ऑप्शन आहे. याच्यावरती ग्लिटर लावलेला आहे आणि कलर पण खूप असा पॉपअप करतोय मस्त. पर्पल आणि पीच असे दोन्ही मिक्स कलर आहेत. खूप छान वाटतंय. तर इथे आपली कंदील गल्ली आता एक्सप्लोअर करून पूर्ण झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मज्जा पिंकला सबस्क्राईब करायला विसरू नका.